GST अधिकाऱ्यांच्या मनमानीमुळे एका ट्रक चालकाच्या कुटुंबाला इतका मोठा फटका बसलेला आहे की त्यांचे दुःख ते आयुष्यभर विसरू शकणार नाहीत. कानपूरमध्ये GST अधिकाऱ्यांच्या असंवेदनशीलतेमुळे ट्रक चालकाचा मृत्यू कसा झालेला आहे ते पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. तपासादरम्यान पंजाबकडे भंगार घेऊन जाणारा ट्रक GST अधिकाऱ्यांनी पकडला होता. त्याची चौकशी सुरू असताना माझ्या मुलाचा मृत्यू झाला आहे असे ट्रक चालकाने सांगितले होते, पण अधिकाऱ्यांनी ऐकले नाही आणि ट्रक चालकाला थांबवून ठेवलं. त्यानंतर मुलाच्या मृत्यूच्या धक्क्याने ट्रक चालक बापानेही प्राण सोडले आहेत. या प्रकरणाची माहिती मिळताच पोलिसांनी तपास सुरू केलेला आहे. बलबीर सिंग असं मृत ट्रक चालकाचे नाव असून ते पंजाबच्या लुधियानाचे रहिवासी होते. रात्री 11 वाजण्याच्या सुमारास ते कानपूर मंडी येथून गोविंदगडला पंजाबसाठी माल घेऊन निघाले होते. दुसऱ्या दिवशी म्हणजे 21 जुलै रोजी बलबीर सिंग यांना त्यांच्या लहान मुलाच्या मृत्यूची माहिती देण्यात आली होती. त्यानंतर मृत बलबीर यांनी त्यांच्या मोठ्या मुलाला सांगितले की त्यांचा ट्रक काल रात्रीपासून कानपूर राज्य GST विभागाच्या अधिकारी अमित मोहन आणि पारसनाथ यादव यांनी रोखून धरला होता. लहान मुलाच्या मृत्यूची बातमीही बलबीर यांनी अधिकाऱ्यांना सांगितली, पण तरीही अधिकाऱ्यांनी त्याला थांबवून ठेवले होते. बलबीर यांचा फोनही जप्त करण्यात आला होता. त्यानंतर GST अधिकाऱ्यांसह असणाऱ्या कर्मचाऱ्यांनी बलबीर यांना मारहाण केली आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला असा आरोप त्यांच्या कुटुंबियांनी केला. बलबीर यांचा ट्रक GST कार्यालयाबाहेरच उभा होता. बलबीर यांना ट्रकच्या आत राहण्यास सांगितले होते. सायंकाळी 6 वाजता ट्रकच्या मालकाला बलबीर यांच्या मृत्यूची माहिती मिळाली. ट्रकच्या केबिनमध्येच बलबीर यांचा मृत्यू झाल्याचे त्यांना सांगण्यात आले होते. जेव्हा बलबीर यांना धाकट्या मुलाच्या मृत्यूची माहिती मिळाली तेव्हा त्यांना विश्वास बसत नव्हता. मुलाच्या मृतदेहाचा फोटो बलबीर यांनी घरातील सदस्यांना मागितला होता. फोटो बघून त्यांना मुलाचा मृतदेह झाला आहे यावर विश्वास बसला. एकीकडे आपल्या मुलाचं दुःख तर दुसरीकडे GST कर्मचाऱ्यांनी बलबीर यांना बेदमपणे मारहाण केली आणि या सगळ्यातच त्यांचा मृत्यू झाला.